बाजारात व्हिडिओ बनवायसाठी आलो होतो, तर बाजारात वेगळे चित्र दिसत आहे. शेतकरी आणि व्यापारी वर्ग प्रचंड नाराज दिसत आहे बजरंग दल आणि अहमदपूरच्या पोलीस स्टेशनविषयी. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. काय नाव दादा?
माझा भीमराव बालाजी शेळके.
कुठले?
शेलदरा.
व्यापारी हाव?
हो, व्यापारी.
गाडीवाले.
हां.
काय विषय होईल?
का नाही, आमची वांजरवाड पाटील गाडी धरली होती बजरंग दलवाल्यानं.
हां.
केली आमच्यावर.
काय म्हणून?
कसे एवढे बैल भरले, कापायला चाले म्हणून धरली होती. तर आम्ही शेतकरी मध्ये मोडताव तर आम्हाला कापण्यामध्ये, हां, व्यापारमध्ये म्हणले कसं जगायचं आता?
तुमच्यावर FIR झालाय?
हां, झालाय.
मग आता मिटलं कसं काय? पैसे
काय मिटलं, केस झाली आमच्यावर, पैसे घेतले.
प्रचंड त्रास होईल म्हणा.
हां,
म्हणजे कुठं बी गाडी धरायला तर शेतकऱ्याच्या लेकराचे लग्न ते राहू लागले
धरायले.
बैल कसले
आणि व्यापाऱ्याला
जनावर
गिरायक बिरायक नाही अजून.
गिरायक नाही, काय नाही, भाडं नाही.
गाड्या धरायत म्हणून गिरायक नाही.
तुमचं नाव काय दादा?
अविनाश पवार.
तुमची बी गाडी धरली?
आपली गाडी
दोघं सोबत?
आम्ही पार्टनर आहोत.
बर बर. व्यापार आहे आपला?
व्यापार नाही दादा.
हा.
गाडी शेतकऱ्यासोबत चालली तर कुणासोबत चालू?
हा हा, म्हणजे तुम्ही फक्त गाडीवाले आहात. तुमच्या गाडीवर बी केस होईल.
मलाच म्हणल्यावर जमत नाही.
हा, वाहतूक कशी करायची बैलाची?
हो, ते
कशानं काय चालत नाही याचं का हो साहेब?
सगळे शेतकऱ्याचे म्हणा, सगळ्याचं नुकसान आहे.
अहमदपूरला का शेतकऱ्याच्या गेलेल्या शनिवारी 4 गाड्या पकडल्या विनाकारण बजरंग दलवाल्यांनी.
तुमचा आता
बजेट बघा, हे काय कामाचं आहे? कतलखाने बंद करा वरी तुम्ही.
हा, कतलखाने बंद करा.
इथं कशाला हे वरी जाऊन बजरंग दलवाल्याला कतलखाने बंद करा की शेतकऱ्याला त्रास कशा द्यायला?
शेतकऱ्याचा व्यापार ही बरोबर गोष्ट आहे.
त्या बजरंग दलवाल्यासोबत आम्ही जातो कत्तलखाना बंद करायला.
ते कापायची दुकानं बंद करा म्हणा की आम्हाला त्रास कशाला द्यायला शेतकऱ्याला?
असं का?
शेतकऱ्याला
आपदा होईल म्हणा की सगळं. ह्याच्याबद्दल आमदार साहेबाला काय भेटा वाटत नाही?
भेटायचं आहे ना.
कधी?
आता भेटायचे 1-2 दिवसात.
1-2 दिवसात काय तर मार्ग काढावा लागेल.
मार्ग काढावाच लागते ना. असं कसं तुम्ही चौकशा करा ना.
यापुढे काय म्हणाला बाबा?
कतलखान्याचे तुम्ही कतलखाने बंद करा, मग इकडे या तुम्ही.
एक एक जण बोला.
हे पोट कशानं भरावं लागल आता?
हा, ह्याच्यावर सगळं समजा
गाडी बंद,
गाडी बंद, ढोर बंद, मरून जायची बारी आहे.
टोटल
धान्यापाशी 20 जनावर आहेत, तेवढ्या जनावरचं किडे काढणं होत आहे का? म्हातारे कोतारे बैल काय करावं?
बजरंग दल पोलीसवाले येऊन
बजरंग दल आले.
फोन केले की पोलीस गाडी आली लगेच.
लगेच.
हा.
बजरंग दलवाल्यानं चारा पाणी आणून द्यावर जनावराला.
हा, चारा चालू आणि त्याने गाडी घेऊन बैल
गाडीमध्ये राहू लागल्या.
रोडवर ऍक्सिडेंट झाला तर पोलीसवाले 2 घंटे येणार.
येणार येणार.
आणि ह्याला म्हणलं की 20 मिनिटात यायल्यात आधी.
हो,
प्रचंड नाराजी आहे म्हणा.
हा, प्रचंड बहुमत नाराजी आहे.
अहो, इथले लोकलचे लोक अहमदपूर पासून हाडोळती आहे 15 किलोमीटर. तिथल्या लोकांचे हो काय बबन पवार म्हणून आहेत आमचे शेतकरी, त्यांचे 4 बैल गेल्यावर शनिवारी पिकअप पोलीस स्टेशन
मध्ये धरले.
गेल्या वर्षी
पहिला बाजारी शनिवारी.
हे कधीपासून ना चालू झालाय?
या महिन्यामध्ये फुल चालू आहे बघा. काय पोलीसवाल्याचं बजरंग दल सेटलमेंट आहे की दोघ जण अर्धे अर्धे घ्यालेत, कुठेही गाड्या पकडालेत.
त्रास अति त्रास झाला बघा शेतकऱ्याला.
लई त्रास. तुमचं म्हणणं काय दादा?
काय नाही, बाजार बंद होणार
होती आमच्या जळकोटला. 12ला रात्री गाडी सुटली.
हा.
तोपर्यंत अडकून
बाप लोकच होतो आम्ही.
त्यांना हो का साहेब चौकशी करावं, बैल कशाचे आहेत, शेतकऱ्याचे आहेत का खाटकाचे आहेत का, हे बघावं, बंद करावं.
दाखले बघून मी सोडणार.
दाखले बघून मी सोडत नाही विनाकारण.
मित्रांनो, दाखले बघून पण बैल सोडत नाहीत, विनाकारण त्रास देत आहेत.
घेऊन जातात.
आपला समजा आता शेतकरी झाला तरी गाडी वगैरे घेते, त्याची वाहतूक करून पैसे चार कमवते, नोकऱ्या नाहीत,
गाड्यावाले काहीच नाही.
गाड्यावाला त्रास, शेतकऱ्याला त्रास,
सगळ्याच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप शेअर झाला पाहिजे.
सरकारनं याच्यावर लवकरात लवकर काळजी घ्यावी.
सरकारनं आपण बी आंदोलन केलं पाहिजे आपल्याला.
करायचं तर आहे,
आवाज उठवला पाहिजे. सगळे शेतकरी, व्यापारी, गाडीवाले एकत्र हा हा
पाहिजे.
लई होणार आहे.
आंदोलन तर करणारच आहोत. आम्ही जळकोटचे कार्यकर्ते आहोत शिवसेनेचे.
शिवसेनेचे.
हा, उद्धव बाळासाहेब ठाकरे, विलास दत्ता कापसे.
नाव सांगा तुमचं. विलास दत्ता कापसे. आपलं नाव दादा?
दामोदर हनुमंतराव पवार.
तुमची गाडी 12 सोडली, कुठे धरली होती?
वांजरवाड पाटील.
वांजरवाड पाटीला. दाखले वगैरे सगळं असताना गाडी सोडली नाही. मित्रांनो, बघू शकता कसा अन्याय आहे. तुमची दादा, तुम्हाला काय अडचण आलेली?
सुलतान शेख.
तुमचं नाव सुलतान शेख. तुमची गाडी धरली होती का?
गाडी नाही आपली, शेजारची हाडोळतीची पवार.
पण त्रास व्हायला सगळ्याला, व्यापारी वर्गाला. आणि गिऱ्हाईक नाही,
गिरायक नाही बाजारात, बैल आणायला भीती वाटायला.
मित्रांनो, शेतकऱ्यामध्ये प्रचंड नाराजी आहे, शेतकऱ्याला प्रचंड त्रास आहे.
खावं लागत.
आणि बैल विकत नाहीत, व्यापारी नाहीत, गाड्या पकडल्या जात आहेत दाखले दाखवून सुद्धा. या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व शेतकऱ्यांचा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवा.
बैल कापा जाते.
बैल जातात कापाय.
बघू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याचे ही बैल कापाय जात नाहीत काय नाही, पण असे पण बैलाच्या गाड्या धरल्या जात आहेत. दाखले दाखवून सुद्धा बैल सोडले जात नाहीत, गाड्या सोडल्या जात नाहीत.
लग्नाला पैसे द्या.
हा मित्रांनो, बघू शकता.
लग्नाला पैसे आम्हाला
आपण काय सर कुठल्या पदावर आहे? शिवसेनेच्या?
हा.
शिवसेनेच्या कुठल्या पदावर आहे?
सरचिटणीस, जळकोट
सरचिटणीस. जवळ यांचं म्हणणं आहे की जर तुम्हाला गाड्या पकडायच्या असतील तर तुम्ही लग्नाला वगैरे शेतकऱ्याची सगळी सोय करा आणि आम्ही बैल घेऊन व्यापारासाठी येणार.
हाय ते जनावरला चारा बी द्या म्हणाव शेतातल्या.
चारा छावण्या चालू करा. हा.
20 जनावर आहेत, तेवढ्याची हासाड्या काढणं होईना आमच्यानं.
बघा मित्रांनो, शेतकऱ्यामध्ये, व्यापारी वर्गामध्ये प्रचंड नाराजी आहे बजरंग दल आणि पोलिसाबद्दल. हा शेतकऱ्यांचा आवाज सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी, पोलिसांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो.